साताऱ्यामध्ये एक विनोद असा की काँग्रेसतर्फे कोल्हापूरमध्ये छत्रपती शंभूराजे उभे आहेत, पण तिथे काँग्रेसवाले असं म्हणतात छत्रपती शाहू महाराज उभे आहेत, तिथे संजय राऊत वगैरे असं म्हणतात की ते छत्रपती आहेत, त्यांना बिनविरोध निवडून द्या. पण इथे भाजपातर्फे उदयनराजे आहेत साताऱ्यामध्ये, त्यांना का बिनविरोध निवडून देत नाही संजय आणि त्याची कंपनी महाआघाडी? तिथे फाईट जास्त आहे आणि तिथे माथाडी कामगारांचे अनभिषिक्त सम्राट म्हटलं जातं त्यांना, तेही राजे आहेत माथाडी कामगारांचे, ते शशिकांत शिंदे जबरदस्त फाईट देत आहेत. आणि उदयनराजे यांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने शेवटपर्यंत त्यांना ताटकळत ठेवलं, हा सुद्धा एक मायनस पॉईंट झाला, त्यांचा मान राखला गेला नाही. त्यामुळे उदयनराजे भोसले हे पराभवाच्या शिखरावर आहेत असं दिसतं.